हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त युनिटी मल्टिकॉन्स कंपनीच्या वतीने आयोजित केलेल्या निबंध व चित्रकला स्पर्धेला शालेय विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत तालुक्यातील 13 शाळांचे 1000 विद्यार्थी सहभागी झाले होते. यावर्षी युनिटी मल्टिकॉन्स कंपनीचे कफिल मौलवी, जयधवल करकमकर व वैशाली जैन यांच्या सहकार्याने व युनिटी मल्टिकॉन्स कंपनीचे जनसंपर्क अधिकारी विनायक अहंकारी यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांसाठी तालुकास्तरीय निबंध व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. निबंध स्पर्धेचा विषय छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा आणि चित्रकला स्पर्धेचा विषय छत्रपती शिवाजी महाराज हा ठेवण्यात आला आहे. 10 फेब्रुवारी रोजी नळदुर्ग येथील अंबाबाई मंदिर सभागृह येथे घेण्यात आलेल्या या निबंध व चित्रकला स्पर्धेला तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला.
विद्यार्थी मित्र, तुम्हाला स्पर्धेला सामोरे जाण्याची संधी मिळाली आहे, त्याचा फायदा घ्या. स्वतःच्या कल्पकतेला चालना द्या आणि थोडीशी चित्र रेखाटा. तुमच्या डोक्यात विचार असलेले, तुम्ही अनुभवलेले, तुम्ही
महाराज की. चला, स्पर्धेला सुरुवात करा. मान्यवरांना विनंती आपण इकडे बसायचं. नागोबा, हे पुढे. सगळ्यांनी चित्रकला स्पर्धेच्या पुढच्या मुलं काय
विद्यार्थी मित्र, तुम्हाला स्पर्धेला सामोरे जाण्याची संधी मिळाली आहे, त्याचा फायदा घ्या. स्वतःच्या कल्पकतेला चालना द्या आणि थोडीशी चित्र रेखाटा. तुमच्या डोक्यात विचार असलेले, तुम्ही अनुभवलेले.
स्पर्धेचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष शहबाज काझी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विकास सोसायटीचे माजी चेअरमन मुकुंद नाईक हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून तुळजापूर तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी इनामदार, शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, पत्रकार विलास येडगे, प्राध्यापक पांडुरंग पोळे, शिवाजी नाईक, दादासाहेब बनसोडे, उत्तम बनसगोळे, माजी नगरसेवक सुधीर हजारे, अंबाबाई देवस्थान समितीचे अध्यक्ष रमेश जाधव, खुदावाडी येथील विकास सोसायटीचे चेअरमन अमोल नरवडे, सामाजिक कार्यकर्ते अमर भाळे आदी उपस्थित होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले.